काय झालं काय? एवढ्या अस्वस्थ अशा जिन्यात का बसलाय?
जिन्यात म्हणजे राखण करते राखण. प्रकारच विचित्र घडतायत ना आमच्या इथे.
बापरे, काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारताय? ते खालच्या आमच्या मजल्यावरती ते फ्लॅटमधली मुलगी सुकडी, ती सुकडी ती.
हां हां हां, बरोबर.
हां, ती ती त्या वरच्या मजल्यावरचा तो ढापण्या ढापण्या तो पोर, हां.
हां हां, बरोबर बरोबर.
ते दोघं जण आमच्या बाजूच्या त्या मास्तरांकडे शिकायला यायचे, शिकवणीला.
अच्छा.
आणि काय त्यांचं मध्ये झालं देवाला माहिती. काल सकाळपासून दोघं जण नव्हते.
काय म्हणत होते बरं कोपऱ्यातल्या बिल्डिंगवाले?
अहो, कोपऱ्यातल्या बिल्डिंगवाल्याला ती खालची हिरोईन सांगत होती आमच्या इथली, की म्हणे वॉकिंगला जातात संध्याकाळचे सोसायटीमध्ये, तर त्यांना ह्या मुलांना घेऊन मी त्यांना म्हणे काय काय शिकवत असते. हिटलर सेक्रेटरी, त्या पोरीचा बाप बाजीराव, आई मस्तानी, ते वरचे तो तर शेमड्या फेंद्या एक नंबरचा माझ्याकडे येऊन म्हणतो, तू शिकवणीवरून जाताना ती दोघंजणं तुमच्या इथे बोलत असायचे, तुम्हाला नक्कीच माहीत असणार ते कुठे गेले.
हम्म.
तुमच्या गच्चीच्या जिन्यामध्ये दोघंजण दिवसभर गप्पा मारत होते, काहीतरी कुठल्या तरी विषयावर बोलत होते, काहीतरी काम करत होते, त्यांचे नोट्स काढत होते. आणि तो शेमड्या मला म्हणतो, काय त्याच्या नाकातनं सतत शेंबूड गळत असतो, म्हणे मी शिकवलं.
तिचा भाऊ तो?
हो, भाऊ भाऊ तिचा तो एक नंबरचा शेमड्या आहे, सांगते ना मी तुम्हाला.
भाऊ ना? हा. मग तुम्ही आता एवढी कथा सांगितली, त्यातल्या पात्रांचं नाव काय?
कथा? अहो, सत्यकथा होती ती, सत्यकथा.
नावं काय पण?
नावं आहेत ना सगळ्यांची, पण प्रत्येक जण एकमेकांना अशाच नावाने बोलतात. तुम्हाला तर माहीतच असेल, सगळेच जण करतात.
कळले सारे.